भुजबळ हे जातीयवादी आहेत, जातीयवादी दंगली तुम्ही घडू शकता अशी टीका जरांगे करते.
काय ते जरांगेचं काय, तो त्याचा अभ्यास किती, त्याचं ज्ञान किती. आता वडेट्टीवार आहेत, ते उघडपणे मला इथे सुद्धा भेटू शकतात ना, ते गपचूप भेटायचं काय कारण आहे? ते का पक्षाचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत, ते मुख्यमंत्र्यांपासून तर मंत्र्यांपर्यंत अधिकाऱ्यांपर्यंत कुणाला भेटू शकतात. त्याच्यामध्ये गुप्तपणा वगैरे ठेवण्याचं काय कारण आहे? आणि त्याच्याबरोबर संगनमत करून आम्ही आमच्या लोकांना त्रास देणार, हे कसं काय? त्याच्या तोंडाला जे काही येईल ना ते बोलतात. तो त्याचा अभ्यासाचा ज्ञानाचा प्रश्न आहे तो. आणि आता आपणही त्याला काय यांना एवढं त्याला डोक्यावर घेतो मला कळत नाही. तो काही मराठ्यांचा लीडर नाही. मराठ्यांचे खूप लीडर आहेत मोठे मोठे, सगळेच म्हटलं तर यशवंतरावांपासून सगळे अनेक मराठ्यांचे लीडर होऊन गेले आणि आता सुद्धा आहेत. शरद पवार आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे आहेत, त्याच्यानंतर अशोक चव्हाण आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, असे अनेक कितीतरी निघतील. नवीन नवीन पण आता निघालेले आहेत, रोहित पवार सारखे नवीन ते सुद्धा अपकमिंग आहेत. असे कितीतरी आहेत ना की ज्यांचा काहीतरी अभ्यास आहे. परंतु या सगळ्यांनी सुद्धा किंवा या मराठा म्हणून असलेले जे नेते आहेत की जे मुख्यमंत्री राहिले किंवा नेते म्हणून राहिले, आजही आहेत, पूर्वी पण होते, पण त्यांनी नेहमी महाराष्ट्रातील सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याचाच ध्यास धरलेला होता आणि काम केले होतं. आणि त्याबद्दल सुप्रीम कोर्टाने त्यांना शाबासकी दिलेली आहे की मराठा मुख्यमंत्री असताना सुद्धा तुम्ही हा विचार केलेला नाही, कारण मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही म्हणून त्याला घेता येत नाही, हा दृष्टिकोन त्यांनी ठेवला आणि म्हणून त्यांना दिलं नाही. आता हे अशी सगळी मंडळी आहेत ना, हा लीडर कुठला आहे, हा कसला नेता, ह्या त्या ठिकाणचे काही वाळूचोर, काय ते दारूचे धंदे करणारे असे काही लोक आहेत, ते त्याच्या आजूबाजूला असतात आणि ते पैसा खर्च करून तेवढ्या माणसं वगैरे घेऊन येणे, तेवढ्यांचा तो लीडर आहे, नेता आहे. तो काही महाराष्ट्राचा मराठा समाजाचा नेता नाही, त्याचा काही अभ्यासही नाही. मी आता नावं घेतली, नारायण राणे आहेत, आहेत ना सगळी मोठी मोठी मंडळी, त्यांचा जो अभ्यास आहे, काय याचा अभ्यास आहे? मागे सांगितलं निवडणुकीला आम्ही उभा राहणार सगळीकडे, हा सगळे गोळा केले, सगळ्यांचे लोक द्या माझ्याकडे आणून द्या, माझ्याकडे आणून द्या, माझ्याकडे आणून पेपर, काय झालं? आणि शेवटला सांगितलं नाही उभा राहणार.
सगळीकडे जाणार म्हणलं, आलं कुठे, फक्त येवल्याला माझ्याकडे. ते पण मी त्याला तोंडावर पाडून टाकलं, 4 मिनिटं चिट करून टाकलं त्याला, 2 दिवस तिथं बसून. काय तसं आहे. आता असं आहे ना की आपल्याला सुद्धा ज्यावेळेला एखादा विषय नसतो तर दाखवायला त्यावेळेला ठीक आहे, कधी कधी वापरायला हरकत नाही.
त्याचबरोबर आज मुंबई हायकोर्टात देखील काही रीट याचिका दाखल झालेल्या आहेत, त्यामध्ये
आज आहेत आणि 5 रीट जे आहेत दाखल झालेले आहेत आणि मला असं वाटतं 10-15 मिनिटात कदाचित त्याची सुनावणी येतील हायकोर्टामध्ये.
ओबीसी संजय राऊत यांनी एक संजय.
चीफ जस्टिस समोर आहे,
तुम्ही
मुख्य सचिवांसमोर, मुख्य न्यायाधीशांसमोर, त्यांच्या बेंच समोर आज आहे 5 जे आमच्या रीट्स आहेत त्या सुनावणीला येतील असं वाटतं.
अजित पवारांना संपवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय असं ते.
कसलं संपवणार मी? मी काय संपवणार? अजित पवारांना संपवणार? कोणी संपवू शकत नाही अजित पवार.
ओबीसी उपनेते समितीच्या बैठकांच्या पुढे
भुजबळ साहेब, तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय की एकीकडे मराठा ओबीसी हा वाद आहे, दुसरीकडे
बरं असं आहे, तुम्ही सांगा, अहो अजित पवारांना पण माहिती आहे, पवार साहेबांना पण माहिती आहे. 35 वर्षापूर्वी शिवसेना सोडून आलो, तेच म्हणजे मंडल आणि ओबीसी मागासवर्गीय यांच्यासाठी आलो. आणि ते काम माझं पहिल्यापासून सुरू आहे. आज आहे का? पहिल्यापासून आहे. नवीन काय त्याच्यामुळे? त्याच्यामुळे काही वेळा त्रास होतो, काही वेळा म्हणजे नुकसानच जास्त होतं फायद्यापेक्षा. त्यामुळे तो काही पक्षामध्ये कोणाला संपवण्याचा वगैरे हा असला धंदा मी कधीही केला नाही.
ओबीसी उपनेते समितीची बैठका या दोनदा पार पडल्या, पण त्यानंतर या बैठकांचं पुढे काय झालं किंवा त्याबद्दलची चर्चा आणखीन पुढच्या टप्प्यात पाहायला मिळणार आहे का?
आता असं आहे की त्यांनी सगळ्यांना बोलवलं आणि त्यांना असं वाटलं किंवा त्यांना कोणीतरी सांगितलं मुख्यमंत्री की बा हे जर तुम्हाला त्यांनी समजावून सांगितलं आपण सगळ्यांना काय काय आहे ते, त्यांना जर आपण खात्री दिली तर हे मोर्चे वगैरे जे काही इतर काय निघणार नाही असं त्यांना कोणीतरी सांगितलं असं. त्यांनी ती मिटिंग त्या दिवशी घेतली, सगळ्यांना बोलवलं आणि सगळ्यांना सांगितलं की आम्ही हे करणार नाही, आम्ही याची चौकशी करू, जे काही टॅम्परिंग केलेले आहेत, खोटे जे ओव्हर रायटिंग वगैरे त्याची चौकशी करू, जे खोटे सर्टिफिकेट दिले जातील त्यांना सजा करू वगैरे वगैरे अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितलं. आणि आम्ही आमच्या पद्धतीनं आणि इतर लोकांनी सुद्धा वडेट्टीवार साहेब सगळ्यांनी त्यांच्या पद्धतीने सांगितलं अडचणी काय काय आहेत आणि काय काय त्याचे अर्थ कसे काय पुढे निघू शकतात आणि ते कसं भटक्या मुक्त आणि मागासवर्गीयांना सगळ्या ओबीसीना कसं ते अडचणीचं आहे पुढे. 12 आतापर्यंत जे आहेत आत्महत्या झालेल्या आहेत केवळ एक महिन्यामध्ये 12 आत्महत्या. ते चिठ्ठ्या लिहून की आमच्या मुलांचं आणि आमचं आता भविष्य संपलं, त्यांचं शिक्षण नोकऱ्या आता काय होणार नाही म्हणून आम्ही आत्महत्या करतो, अशा चिठ्ठ्या लिहून ते जात आहेत. आम्ही ते सुद्धा त्यांना सांगितलं.
की हे झालं हे बरोबर झालेलं नाही. एक तर जे आहे त्याला काय कायदेशीररित्या आपल्याकडे जे काही कायदा डिपार्टमेंट आहे त्याला आपण काही दाखवलं नाही, त्यातले शब्द काही गाळायचे होते, पात्र वगैरे ते गाळण्यात आले एक तासात, ते पण आपण कायदा खात्याला दाखवले नाहीत, लॉ ज्युडिशरीला. आपलं डिपार्टमेंट आहे, कुठेही फाईल त्याची नाही, त्याच्यावर काही माहिती घेतलेली नाही. कसं काय आपण हे असे GR काढतो आहोत? आणि हे GR काही साधे आहेत का? आज वर्षानुवर्ष लोक त्याच्यासाठी भांडतायत, अनेक लोकांचं बलिदान दिलेलं आहे, गेलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या असं आमचंही म्हणणं आहे, त्यानुसार त्यांना दिलेलं आहे 10% आरक्षण. जे त्यांना ज्यांना हे नको आहे त्यांना EWS सुद्धा आहे. बरं, दुसरं म्हणजे मी नेहमी सांगतोय की मराठा समाज शैक्षणिकदृष्ट्या मागास नाही, तो कदाचित आर्थिकदृष्ट्या असेल, कदाचित म्हणजे सामाजिकदृष्ट्या मागास नाही आहे, तो शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे किंवा आर्थिकदृष्ट्या मागास आहे असं मान्य करून सरकारनं सगळ्या गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत. ज्या OBCना मिळालेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी त्यापेक्षा जास्त कमी नाही, त्या सगळ्या गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत आणि आरक्षण पण दिलेलं आहे.